नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 28 डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही नवीन नवीन अपडेट पाहत राहसाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे, काही ठिकाणी तापमानात घट झालेली आहे. तरी आपण जर पाहायला गेलो तर महाराष्ट्रात काही ठिकाणी हे ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर नाशिक जिल्ह्यातील आपण पाहायला गेलं तर मनमाड, मालेगावमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. आज दिवसभर हे ढगाळ वातावरण राहणार आहे. सोबतच आपण त्याला लागून असलेल्या चाळीसगावमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे पाहत आहोत. चाळीसगावच्या वरती आपण धुळे जिल्ह्यातील काही भागामध्ये आपण पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये, अजंठामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जामनेरमध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला हे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. शेजारीच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्यातील काही भागात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच बुलढाणामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. खामगावमध्ये आपण पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण दिसत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच अमरावती जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये काही भागात आज थंडीचे प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळनंतर हे प्रमाण वाढेल. नागपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये जर आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण राहील. नागपूर विभागातील भंडारामध्ये, गोंदियामध्ये आपण जर पाहायला गेलो तर थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जसं की आपण पाहत असाल तर महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच खाली असलेला आपण पाहायला गेलो तर लातूरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे आज दिसत आहे. खाली आपण जर आलो तर सोलापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर सोलापूर, सांगली या ठिकाणी आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहत असाल तर आपल्याला जाणवेल की थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण असेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.